वर्षांमध्ये निधी मिळाला नाही असा खरं तर Supriya Sule यांनी आरोप केला.
तुम्ही मला किती वर्ष ओळखता सगळे पत्रकार? तो रस्ता आहे फक्त सहाशे मीटरचा. का दर मंगळवारी माझ्या घरी देवगिरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची, M L A M L C, सगळे मंत्री, प्रांताध्यक्ष प्रफुलभाई, असे सगळे प्रमुख लोक, असे सगळ्यांची मिटिंग असते दर मंगळवारी. जर एखादी सुट्टी आली तर गोष्ट वेगळी. आणि त्यावेळेस आम्ही सगळेजण बसतो आणि चर्चा करतो. काल शंकर मांडेकरनी बनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढे मांडला. मी इथला पालकमंत्री, आपल्याकडे डीपीडीसीचा आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. रस्ता किती आहे? सहाशे मीटरचा, म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही. सहाशे मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं, तू मागणी, त्याचा तो मतदारसंघ आहे, कारण तो विधानसभेचा आमदार आहे. मागच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्यांनी दिलं नाही. आता त्याला मी असं सांगितलं की एक तर पी एम आर डी किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिक योजना ह्या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते ता काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो, असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं. अनेक माझे सहकारी तिथं हजर होते. ही चर्चा कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली. झालंय काय, रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतंय पी एम आर डी. जर पी एम आर डी ला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहेत. दोन तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली आहे, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळत आहेत.
नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात माझं मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला पाच कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो.
एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे, तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, पंचवीस तीस पन्नास काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.